व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहे मी नेहमी माझे जे व्हिडिओ असतात ते जास्त करून कपड्याच्या ह्याच्यावरतीच असतात, म्हणजे शिलाईचे जे मी डिझाईन करते साड्यांचे ते ड्रेसेस त्याच्यावरती. तर वेळ खूप कमी असतो आणि कुठेही जायचं असेल तर मी तयारी कशी करते असं खूप खूपदा विचारण्यात येतं की तुम्ही घरी राहता तर खूप सिम्पल अशा असता, कधी कधी तर नॉर्मल टी शर्टवरतीच मी शूटिंग घेते, कारण ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं गरज पोहोचवण्याचं गरज असते जे काही आहे. पण कुठं जायचं असेल कार्यक्रम तर ओव्हरऑल माझी तयारी खूप छान असते. मी पार्लरचा कोर्स केला आहे का? तर मी पार्लरचा कोर्स केला आहे थोडाफार बेसिक. तर तुम्ही रंजिताला ओळखता, तिची जाऊ कल्याणी, तिच्या लग्नाच्या वेळेससुद्धा मेन जे ब्रायडल मेकअप करणारे येणार होते त्यांच्यासोबत कोणतरी येणार होतं, त्यांना नव्हतं जमलं, तर कल्याणीचा मेकअपसुद्धा मी केला होता त्यावेळेस. आणि त्या लग्नामध्ये रंजिताची साडी, तिची साडी, कल्याणीचे ब्लाऊज ते सगळे मी स्टिच केले होते, नऊवाऱ्या सगळ्या, आणि ओवीची सुद्धा हळदीची, ते बऱ्याच मेमरी आहेत त्याच्या. तर एक सांगण्याचा उद्देश हा असतो की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जमत असेल तर तुम्ही पटकन तुमची तयारी करू शकता. तर आजही ही साडी खूप छान दिसते. ॲक्च्युली हा हे आहे काय बोलतात वाईन कलर आहे, त्यामुळे उठून दिसते. ह्याच्यावरती हा हिरवा ब्लाऊज आहे. शक्यतो ब्लाऊज मॅचिंग जास्त करून आपण प्रिफर करतो, पण अपोजिट पण ब्लाऊज खूप छान दिसतात. आता हा खूप छानच दिसतो, पण ह्याच्यावरती तुम्ही अपोजिटसुद्धा मल्टी कलर आहे किंवा अरे असं कुठलं तरी मी मिक्स मॅच केलं ते पण खूप छान दिसतं. मी जास्त काही तयारी केलेली नाही आहे. एक मिनिट, फॅन बंद आहे, घाम खूप येतो आहे. मी जास्त कुठली तयारी केलेली नाही. बेसिक मेकअप म्हणजे मी जे काही मॉइश्चरायझर आहे ते वापरते. त्यानंतर अगर दिवसा हे करत असेल तर आपणाला सनस्क्रीन वापरणं गरजेचं आहे, ते अप्लाय करते. त्याच्यानंतर हे काय बोलतात प्रायमर जो तो, त्याच्यानंतर फाउंडेशन. आणि मला इकडे इकडे थोडेसे डाग आहेत आणि आता ते जास्त डार्क दिसायला लागलेत, तर त्याला कन्सिलर जे आहे ते लावते. त्याच्यानंतर नॉर्मल जो आपणाला त्या मेकअपला जो पावडर सूट होतो ते हे करते. त्याच्यानंतर डोळ्याचा मेकअप करते मी. तुम्ही डोळ्याचा मेकअप तुमच्या लक्षात येत असेल तर माहिती नाही. आणि आता मी कार्यक्रम करून आल्यानंतर हा व्हिडिओ शूट करत आहे. नॉर्मल टिकली लावली, लिपस्टिक, बाकी काहीच नाही. आणि शक्यतो अशा ह्याच्यावरती मी बुचडा हे करते, म्हणजे बुचडा पटकन बनतो, केस हे करून त्याला रेडीमेड हे करून. गजरा, हा गजरासुद्धा नकली आहे. अशा गोष्टी आपल्याजवळ असायला हव्यात, कारण मला शूटला खूपदा लागतं नऊवारीसाठी. तर अलीकडे थोडं कमी झालं पण हे. आणि नॉर्मल गंठण घातलं तुम्ही, छोटंसं वरचं काहीतरी घातलं तरी चालेल. आणि रेग्युलर वापरणारं मंगळसूत्र हे काडघाल केलंच नाही आहे. आणि हिरव्या बांगड्यात आणि त्याच्यामागे सोन्याच्या बांगड्या ह्या एवढ्याच आहेत. आणि कानातले बाकी काही नाही, सिंदूर लावलेलं आहे. खूप सुंदर असा लुक होतो कमी वेळेमध्ये. आणि तुम्ही साडी व्यवस्थित नेसला ना तर तुमचा पोटाचा घेर दिसत नाही. आता मी खाली करते हा, तर तुम्हाला दाखवते. हा तुम्ही पाहू शकता, माझं हे पोट आहे पण पोटाचा घेर दिसत नाही. त्या पद्धतीने तुम्ही साडी वेअर केली की खूप सुंदर दिसते. सा कुठलाही कार्यक्रम असेल तर तुम्हाला पाच सहा दिवस आधी माहिती असते, त्यासाठी तुम्ही त्याच्यासाठी साडी, ब्लाऊज, दागिने आणि काय तुम्ही हेअरस्टाईल ते करणार आहे ते एक डोक्यात ठेवायचं, म्हणजे तुमची पटकन तयारी होते, धावपळ होत नाही. बऱ्याचदा कसं असतं, कार्यक्रम आता आता मी कसं हे करणार, आत्ता हे कार्यक्रम होतं तर मी आधीच ठरवलं होतं की काटापदराची ही ही साडी आपण हे करायचं. एक दोन ऑप्शन ठेवतो आपण, असं नाही की नाही, एक दोन ऑप्शन ठेवायचं, पण ती साडी त्याच्यावरचा परकर ब्लाऊज व्यवस्थित काढून ठेवायचा. म्हणजे सकाळी किंवा दुपारी संध्याकाळी कार्यक्रम असेल तर ते आदल्या दिवशी, आणि दागिने काय हे करायचे का म्हणजे तेही ठरवायचे. मी नथ जास्त करून हे करते, पण आज मी नथ घातले नाही. आणि अशा ह्याच्यावरती आपले प्रॉपर कमी दागिन्यातसुद्धा खूप छान दिसते, कधी कधी हेवी दागिनेसुद्धा असतात. आणि ह्या ब्लाऊजचा गळा असा आहे. तर तुम्ही कुठल्या कार्यक्रमाला जाता तिथे काय आहे, समजा आता लग्न आहे, त्याच्यामध्ये आपण वेस्टर्न तर घालून जाऊ शकत नाही. हां, तेच संध्याकाळचा वगैरे रिसेप्शन असेल तर त्यात तुम्ही घागरा, वेस्टर्न हे वेअर करू शकता. पण लग्न आहे, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे किंवा असे खास काहीतरी एंगेजमेंटचे कार्यक्रम आहे, बारसं आहे, अशा ठिकाणी तुम्हाला अशा साड्या छान दिसतात. आणि संध्याकाळचा कार्यक्रम असेल, पार्टीवेअर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये वाढदिवस असेल किंवा ॲनिव्हर्सरी असेल त्यात तुम्ही वेस्टर्न लुक किंवा त्या शिफॉनच्या साड्या त्यासुद्धा वेअर करू शकता. पण काटापदराच्या साडीमध्ये बाई खूप सुंदर दिसते असं माझी आजी म्हणायची. त्याचा भरजरी पदर ते म्हणजे अख्खी अशी पूर्ण भरलेली अशी वाटते ती साडी असं. आणि याचा पदर तुम्ही ह्याच्यावर असं हे केलं समजा, बऱ्याचदा आपणाला हे असतंय गावाकडे गेलं तर आपण खांद्यावर घेऊ सुद्धा घेऊ शकतो. तुम्ही गावाकडचा माझा एक व्हिडिओ पाहिला असेल, ललिताच्या घर घरचा येलो कलरच्या साडीचा, तो सुद्धा त्याच्यावरती असं खांद्यावरती पदर घेतलेला आहे, खूप सुंदर दिसतंय. ब गावाकडे तर असं डोक्यावर पदर घ्यायचा असतो, तर त्याच्यासाठी पिन लावताना आपण थोडंसं काळजी घ्यायची असते. हे बघा लुक खूप सुंदर दिसतो. तुम्ही जसं करता, जसं देश तसा भेष बोलतात ना, तो प्रकार आपण लक्षात ठेवायचा. आता मी ह्याला म मधून भांग पाडलाय. माझे केस बरेचसे मध्ये वा वा म्हणजे पांढरे आहेत. कधी कधी कसं असतं, त्या केसाच्या मेन ह्याच्यावरती अगर कॅमेरा फोकस झाला तर तिथलाच तेवढा पार्ट पांढरा दिसतो, तेही लक्ष द्यायचं. मेन कार्यक्रम असेल आणि तुम्ही कलर करत असेल केसांना तर ते व्यवस्थित करून घ्यायचं, किंवा पांढरे थोडेफार असतील तर ते प्रयत्न करायचं मेकअप करताना झाकायचा. तुम्ही जे हेअरस्टाईल करता ते तुमच्या साडीला सूट झालं पाहिजे. आणि असं आपणाला कम्फर्टेबल नाही वाटलं पाहिजे. समजा तुम्हाला तुम्ही स्वतःच कम्फर्टेबल नसतील तर ते कोणी न पाहणारंसुद्धा आपल्याकडे पाहतो. आपले बॉडी लँग्वेज आहे किंवा आपण चालताना थोडंसं आपणच असं हे असेल तर सारखं सारखं आपण असं करतो, कुठं तर साडी हे झाली असेल किंवा हे असं करतो किंवा ब्लाऊज हे असं असं सगळं चालू झालं ना तर आपण स्वतः अनकम्फर्टेबल असतो आणि आपणाला वाटतं की सगळे आपल्याकडेच पाहतात, ते आपल्या मनात कुठंतरी असतं. आणि मेन घाईमध्ये मी अशी सगळी तयारी करते आणि मला मेकअप हे हे करा मेकअप करून तयार व्हायला जास्त वेळ लागत नाही, कारण आता एक सवयीचा भाग झाला आहे. आणि मेकअप रिमूव्ह पण मी व्यवस्थित करते, सगळ्या गोष्टी मी लक्ष देऊन करते हेही सांगते. ऑलरेडी स्किनला माझ्या प्रॉब्लेम झाला, आता थोडा वाढत आहे, काय ते रिझन मलाही कळत नाही आहे. थोडे थोडे डॉट होते ब्लॅक ब्लॅक, ते वाढत वाढत असे आता डाग आणि धब्बे वाटायला लागले. ते मेकअपने झाकणं म्हणजे खूप कठीण असतं. तुम्हाला हे दिसत असेल हा इकडचा किंवा इकडचा इकडचा नको वाटतं. प्लेन चेहरा असेल ना, एक टिकली लावलं तरी चालतं, पण आता काय आहे तर आहे, त्याला आपण काय बदलू शकत नाही. मी डॉक्टरांकडे पण जाऊन ट्रीटमेंट घेतली होती मध्ये थोडं, ते तेवढ्या दिवसच कमी होतं, परत ते जास्त होतं. पण आत्ता ह्या महिन्याच्या ह्याच्यामध्ये खूप असे डार्क वाटायला लागले. त्यात तुमचं स्किन अगर एकदमच प्लेन आणि कलर आपला एकदम असा पांढरा असेल तर त्यात तुमचं काळं थोडंसुद्धा काही झालं ना ते पटकन उठून दिसतं. तर त्यामुळे ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. मी बऱ्याच गोष्टी मला वाटतं का दुर्लक्ष केले की काय माहिती नाही, स्किनचं कशाचं काय हे झालं ते सगळे बोलतात, कोण बोलतंय वांग आहे, कोण बोलतंय उन्हामुळे हे झालेलं आहे. बघूया ते, तसंच मी कंटिन्यू दाखवण्याचा प्रयत्न करते. पण माझ्या ह्या सगळ्या घाई गडबडीत मी अशी पटकन तयारी करते. आता मी बॅक कॅमेराने पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करते साडी लुक. तर गंटन आणि हे तुम्हाला सांगितलं ते हिरव्या बांगड्या आहेत, तर जवळून दाखवते मी तुम्हाला. आणि साडी अशी आहे, ह्याच्या मिऱ्या तुम्ही पाहू शकता, एकदम व्यवस्थित ह्या मिऱ्या आहेत. कारण हे आपण जेव्हा साडी इस्त्री करून ठेवतो तेव्हाच तुम्ही मिऱ्या जर करून ठेवल्या तर ते बेटर पडतं. आणि खाली फॉल जो आहे तो व्यवस्थित नसला की तो फोल्ड होतो, हे असं हे असं केलेलं आहे. आणि थोडीशी हिलवाली होती म्हणून मी साडी थोडीशी खाली हे केली. आता घरात शूट करते तर ते दिसत नाही. आणि मागून ओव्हरऑल बुचडा घातलेला आहे, त्याला नकली गजरा आहे आणि हा असा आहे. खांद्यावरून पदर घेतलं तरी हे तुम्ही पाहू शकता, इतका छान आणि व्यवस्थित ही साडी चोपून चापून बसते. ही प्युअर सिल्कमधली साडी आहे, कांजीवरम जी आहे. आणि दुसरे जे मी व्हिडिओमध्ये एक दोनदा दाखवलं होतं ते मला वाटतं सेमीमध्ये पण आहेत. से प्युअर जे असतात ते व्यवस्थित बसतात, सेमी जी साडी असते ती थोडीशी अशी फुगल्यासारखी वाटते. ओव्हरऑल असा लुक तयार झालेला आहे माझा.
तर कशी वाटली ते नक्की तुम्ही सांगा. आणि मेकअप लुक तर पूर्ण मी तुम्हाला दाखवलेलं आहे, कधी तर ते करताना सुद्धा दाखवेल. तर असा हा आजचा साडीचा लुक होता. बॅक कॅमेऱ्याने तरी घेतले, परत मी असं तुम्हाला दाखवत आहे. तर खूप व्यवस्थित असं ह्या हे ज्या समोर पदर ते घेतले ते एकदम प्लेट ते एकदम व्यवस्थित बसतात आणि हे काठ असल्यामुळे आणि डार्क कलर छानच दिसतो. हिरवा कुठल्याही साडीला जे हिरवं काठ असतं ते खूप छान दिसतं. तर हा ब्लाऊज बर ह्या साडीवरचाच आहे, पण बऱ्याच माझ्या साडीवरती मॅच होतो. तर हे पहा. तर चालेल, चला नॉर्मली नेहमी मी किती घाईमध्ये कशी तयारी करते ह्याबद्दलचा हा व्हिडिओ होता. तुम्ही बोलतील की हा मेकअप केल्यानंतर चेहरा किती छान दिसतो, ते तसंच असतं. आणि विदाऊट मेकअप थोडासा तो हे असतो. ॲक्च्युली आपला चेहरा प्लेन असेल आणि कुठलाही डाग नसेल तर तुम्हाला मेकअपची सुद्धा गरज पडत नाही. आता मला थोडंफार आहे म्हणून मी हे करते, पण मेकअपने आपण खूप खुलून दिसतो, पण व्यवस्थित तो मेकअप तुम्हाला यायला पाहिजे आणि सूट व्हायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.